नमस्कार मंडळी, रामराम महाराष्ट्र न्यूजमध्ये मी अमोल कुंभार आपलं स्वागत करतो. दौंड येथील सराईत गोतस्कर गायीची कत्तल करत असताना रंगेहात पोलिसांच्या ताब्यात. पाहूयात आमचे प्रतिनिधी उमेश जठार यांचा हा सविस्तर रिपोर्ट. मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास दौंडमधील ईदगाह मैदानाच्या समोर खाटी गल्लीमध्ये आसिफ कासम कुरेशी हा गाई कापत आहे अशी खात्रीशीर माहिती मिळताच दौंड पोलीस स्टेशनचे पी आय गोपाळ पवार साहेब यांना मिळताच त्यांनी गोरक्षकांसोबत दौंड पोलीस स्टेशनची टीम त्या ठिकाणी पाठवली. खाटी गल्लीमध्ये माहिती मिळालेल्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एका घरामध्ये आसिफ कासम कुरेशी नामक इसम शाहरुख शरीफ कुरेशी, अखिल बाबू कुरेशी, वाईद बाबू खान, नितीन उच्चप्पा गायकवाड हे गायीची कत्तल करत असताना दिसून आले. त्याच्या शेजारीच आणखीन एका घरामध्ये अजिम कुरेशी व आलम मुस्कान शेख हे दोघे गोमांस कट करत असताना पोलिसांना पाहताच पळून गेले. सदर ठिकाणी दौंडचे पशुवैद्यकीय अधिकारी यांना बोलून गोमांसचे योग्य ते नमुने तपासण्यासाठी घेऊन पंचनामा करून बाराशे किलो गोमांस, धारदार शस्त्र, सुरा, सत्तूर व वजन काटे जप्त करून सात आरोपींपैकी चार आरोपींना ताब्यात घेऊन दौंड पोलीस स्टेशनला आणून मानद प्राणी कल्याण अधिकारी अहिरेश्वर जगताप यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल सर्व गोमांस पंचासक्षम डिस्पोज करण्यात आले. गोरक्षक महादेव टकले, विकास शेंगडे, संकल्प पाटोळे, मयुरेश्वर जगताप, संदीप शिंदे, ऋषिकेश खोम या गोरक्षक बंधूंनी कारवाईच्या वेळी उत्तम सहकार्य केले.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.